हॅलो,
हां नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार, बोला मुर्मेजी.
काय चाललंय साहेबांचं?
काय नाही बुवा, ठीक आहे, बोला.
सर, मागील महिन्यामध्ये मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलन केल्यामुळे सरकारने मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली आहे.
हां हां हां
सर, जे आपण भारतीय राज्यघटनेचे अभ्यासक आहात, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाची नेमकी उपलब्धी काय आहे हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हां हां.
तर मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने अधिसूचना काढली, त्यामुळे मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला.
हां
तर याकडे आपण कसे पाहता?
हां. हे पहा मुर्मेजी, गेल्या 2-4 महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांनी विविध आघाड्यावर, मग ते मोर्चा असेल, सभा असतील, आंदोलन असेल, मुंबईकडे कूच करणे असेल, वेगवेगळ्या उपोषण असेल, वेगवेगळ्या आयुधाचा वापर करून त्यांनी आपली प्रामाणिकपणे आरक्षणाची मागणी रेटून धरली, याच्यात काही वाद नाही.
बरोबर.
आणि मग जेव्हा मोर्चा मुंबईमध्ये धडकेल असं सरकारला वाटायला लागलं तेव्हा लाखो लोकांचा हा मोर्चा जर मुंबईत आला तर अधिक गैरसोयीचा आणि प्रशासनाच्या दृष्टीने ते अवघड जाईल हे लक्षात घेऊन सरकारनं रातोरात अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेच्या आधारे सरकार कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना देईल, सगळ्या सोयऱ्यांना देईल आणि तशा प्रकारचे सर्वेक्षण करून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलं जाईल असं ते एकंदरीत त्याचं स्वरूप होतं.
बरोबर.
परंतु अधिसूचना काढली म्हणजे आरक्षण मिळालं असं त्याचा अर्थ होत नाही.
हां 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 हां
आता लोकांना वाटलं की बाबा आता अधिसूचना काढली म्हणजे आपल्याला आरक्षणच मिळालं, परंतु अधिसूचना हे सरकारच्या कार्यपद्धतीचा एक भाग आहे आणि आरक्षण हा दुसरा भाग आहे.
हां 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 हां.
त्यामुळे अधिसूचनेमुळे केवळ आपल्याला आरक्षण मिळालं असं मराठा समाज आपला जल्लोष करीत असेल तर ते काही म्हणजे तितकं समाधानकारक नाही असं मला वाटतं. त्यामुळे अधिसूचना निघाली की लगेच दुसऱ्या दिवसापासून आपल्याला कुणबी ओबीसी आरक्षण मिळेल असं काही कोणी समजायचं कारण नाही. परंतु समाजाने तो आनंदामध्ये जल्लोष केला ही वेगळी गोष्ट, परंतु आजही आरक्षणाचा प्रश्न तेवढाच कायम आहे पूर्वी जेवढा होता असं मला वाटतं.
तर ओबीसी नेते किंवा त्याचबरोबर ओबीसीच्या जे काही विविध ज्या काही संघटना आहेत, या संघटनांनी हे जे काही आता आपण सांगितलं अधिसूचनेला म्हणा किंवा मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या सर्वेक्षणाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं आहे, तर यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
हां हां. नाही नाही, हे पहा, हे तर होणारच होतं.
हां हां.
म्हणजे राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल असेल, यापूर्वी मागासवर्गीय आयोगाचा अहवाल, त्याला आव्हान देण्यात आलं, सुप्रीम कोर्टाने तो अहवालच खारिज करून टाकला.
म्हणजे आताही काही वेगळं झालं नाही. म्हणजे ओबीसी नेते असतील, ओबीसीच्या सामाजिक राजकीय संघटना असतील, या संघटनांनी विरोधाचा भाग म्हणून किंवा आपल्या ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळू नये असं त्यांना वाटत असल्यामुळे त्यांनी त्याला न्यायालयामध्ये चॅलेंज केलेलं आहे, हायकोर्टामध्ये चॅलेंज केलेलं आहे, त्याची यथावकाश सुनावणी होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
परंतु त्यांनी जे चॅलेंज केलं आहे त्यातला महत्त्वाचा जो भाग आहे की अध्यादेश जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयरे यांच्यासह सर्वांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं हा एक त्यांचं ऑब्जेक्शन आहे.
हं. हं, हं.
आणि दुसरं त्यांचं ऑब्जेक्शन आहे की मागासवर्गीयाचं जे सर्वेक्षण चालू आहे की सर्वेक्षणाची मेथड चुकीची आहे, सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीने चाललंय, त्यामुळे मागासवर्गीय आयोगाच्या सर्वेक्षणाला स्थगिती देण्यात यावी आणि अधिसूचनेला स्थगिती देण्यात यावी अशा प्रकारची याचिका त्यांनी हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे.
हं,
कोर्टानं त्याच्या सुनावणी जरी आता घेतली नसली तरी ती दाखल करून घेतली आहे आणि हा एक मराठा आरक्षणामधला अडथळा ठरू शकतो असं माझं मत आहे.
हं, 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 हं. सर, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीतील आरक्षण देऊ असं राज्याचे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा सरकारमधील जे काही मंत्री सतत म्हणत असतात, नेमकी सरकारची ही जी काही भूमिका आहे ही भूमिका आपल्याला कशी वाटते, नेमकं याकडे आपण कसे पाहतात?
नाही नाही नाही, हे अत्यंत सरकारची भूमिका अत्यंत चुकीची आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना कायद्याच्या राज्यघटनेच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देऊ असं जर ते म्हणत असतील तर ते काहीतरी वेळ काढूपणा करतात किंवा काहीतरी समज करण्याचा हा प्रकार आहे.
हां हां.
जोपर्यंत कुणबी म्हणून मराठा समाज कुणबीकरण त्याचं होत नाही तोपर्यंत त्याचं ओबीसीकरण होत नाही आणि जोपर्यंत मराठा समाज ओबीसीमध्ये जात नाही कायद्यानुसार कायदा करून तोपर्यंत हे आरक्षण टिकणारं आरक्षण मिळणार नाही.
हं, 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 हं. हं, हं.
तुम्हाला अध्यादेश काढला तरी हे टिकणार नाही, अधिसूचना काढली तरी टिकणार नाही. म्हणजे जोपर्यंत याला घटनात्मक दर्जा प्राप्त होत नाही तोपर्यंत हे टिकत नाही आणि जोपर्यंत ओबीसीमध्ये मराठा कुणबी समाज जात नाही तोपर्यंत हे आरक्षण टिकणार आरक्षण आहे असं मला तरी वाटत नाही.
हं, हं.
याचा अनुभव आपण मागे घेतलेला आहे. मराठा आरक्षणाचा गायकवाडाचा अहवालही खारिज केला आणि सर्वोच्च न्यायालयाने तो फेटाळून लावला आणि त्यामुळे आज जर सरकार म्हणत असेल की मराठ्यांना ओबीसीला धक्का न लावता आम्ही आरक्षण देऊ तर हे अत्यंत चुकीचं आहे.
हं, हं.
सरकार समजूत काढतंय आणि या आंदोलनाची धार बोथट करण्याचा सरकारने यशस्वी प्रयत्न केला असं मला वाटतं.
म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा जे काही मंत्री आहेत ते जे म्हणत आहेत की ओबीसी समाजाच्या आरक्षणात धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीतील आरक्षण देऊ, म्हणजे ते सरळ सरळ जनतेची दिशाभूल करत आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, दिशाभूल करतात. त्यांनी सांगायला पाहिजे ना मग घटनात्मक दर्जा देऊन किंवा कायदेशीर पद्धतीने ओबीसीच्या बाहेर मराठा समाजाला कुठं समावेश करून घेता येऊ शकतो?
हां हां हां. हं, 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 हं.
म्हणजे SC, ST, NT, OBC हा प्रवर्ग सोडला तर दुसरा कुठलाही प्रवर्ग अस्तित्वात नाही. आणि मग मराठा समाजाला मागं SC BC मध्ये दिलं होतं नवा प्रवर्ग करून, तेही कोर्टाने फेटाळलेलं आहे. त्यामुळे ओबीसीच्या बाहेर ओबीसीमध्ये आरक्षण मिळेल, ओबीसीमध्ये समावेश न करता, हे सरकारचं म्हणणं आहे. ते अत्यंत वेळकाढूपणाचं किंवा समज काढण्याचं आहे. यामध्ये काहीही अर्थ नाही सरकारच्या बोलण्याला, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर हे असे काही वर्ष आहे विधानसभा निवडणुका म्हणा किंवा लोकसभा निवडणुका म्हणा, म्हणजे हे जे काही आगामी जे काही निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका असो म्हणा किंवा लोकसभेच्या, अगोदर लोकसभा त्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे, मग या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सरकारने हे असं डिक्लेअर केले की बाबा आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, काय वाटतं तुम्हाला?
हां हां हो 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 ना. मग हे पहा, सरकारच्या सगळ्या घोषणा राजकीय स्वरूपाच्या आणि निवडणूक केंद्रीय असतात.
हां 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 म्हणजे ही पण तशीच आहे.
त्यामुळं मराठा आरक्षणाची सुद्धा त्यांची जी भूमिका आहे, त्यांचे जे आव्हान आहे, त्यांच्या ज्या घोषणा आहेत त्या कमी कायदेशीर आणि अधिक राजकीय, म्हणजे less legal and more political अशा स्वरूपाच्या आहेत. त्याच्यामध्ये कायदेशीरता कमी आहे. परंतु आपल्या आंदोलन करताना असं वाटतं की नाही, सरकार आपली संख्या पाहून, आपला मोर्चा पाहून हे झुकेल. आता दुसरी एक अडचण अशी की महाराष्ट्र शासनाची किंवा मुख्यमंत्र्याची जरी आरक्षण देण्याची इच्छा असली तरी सुद्धा ते पूर्णपणे त्यांच्या हातातली बाब नाही. म्हणजे त्याची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस फार केंद्रीय कायदा करण्यापर्यंत आहे, घटना दुरुस्ती कायदा करण्यापर्यंत आहे. त्यामुळे एका बाजूला समज काढणे आणि दुसऱ्या बाजूला सरकारची हातबलता, ह्या दोन्हीचा संघ म्हणून मराठ्याचा आरक्षणात अडकून पडलेला असं माझं मत आहे.
तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही विशेष अधिवेशन बोलू आणि ते विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा करू. तर याबद्दल नेमकं तुम्ही आम्हाला काय सांगाल? त्यांच्या हातात तर नाही म्हणलात, मग मुख्यमंत्री असं कसं म्हणतात मग?
नाही नाही, मग का नाही बोलत ते? अहो मग का नाही तुम्ही बोलवत? त्याची प्रोसेस काय की जर तुम्ही विशेष अधिवेशन बोलवलं तर तुम्हाला मग कायदा करावा लागेल, आणि कायदा करायची काय, विशेष अधिवेशन बोलण्याची गरज काय? तुम्ही राज्यपालच्या वतीनं अध्यादेश काढू शकता आणि नंतर त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करू शकता पुढच्या अधिवेशनामध्ये. म्हणजे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशनच बोलवलं पाहिजे अशी काही गरज नाही, अशी काही तरतूद असण्याची गरज नाही किंवा असं घोषणा करण्याची सुद्धा गरज नाही. काहीतरी हा वेळ मारून नेण्याचा प्रकार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे जरी म्हणत असले तरी त्यांच्या बोलण्यामध्ये फारसं काही तथ्य नाही आरक्षणाच्या अनुषंगाने, असं मला वाटतं.
तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत मनोजदादा युद्धात जिंकले परंतु तहात हरले असंच म्हटलं जातं, तर नेमकं काय प्रकार आहे हा?
हां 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 तो प्रकार आहे की एक तर लक्षात घ्या की मनोज जरांगे पाटील यांनी अगदी प्रामाणिकपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत अत्यंत प्रामाणिकपणे हा लढा चालवलेला आहे.
हां.
अजूनही त्यांचा तो लढा सुरू आहे. आणि मुंबईकडे जेव्हा त्यांनी कूच केली तेव्हा सरकारच्या लक्षात आलं की हे सगळं कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मुंबईमध्ये अवघड होईल आणि म्हणून त्यांचा मोर्चा वाशीमध्ये अडवण्यात आला. आणि मग तिथं त्यांची काय बोलणी झाली मला माहीत नाही, परंतु जो त्यांनी जो काय अधिसूचना राजपत्रात काढली आणि त्या अधिसूचनेच्या आधारे आपण मराठा आरक्षणाला सध्या तरी आपण ही यांचे राग शांत करू शकू असं सरकारला कदाचित वाटलं असावं. परंतु जरांगे पाटलांना हे सांगत असताना आम्ही नक्की पक्का आरक्षण देणार आहोत. आता मागासवर्गीय आयोगाचा सर्वेक्षण चालू आहे, त्या सगळ्यांना आम्ही कुणबी प्रमाणपत्र देणार आहोत, सगळ्या सोयऱ्यांना देणार आहोत. त्यामुळे मेजॉरिटी मराठा समाज कुणबी म्हणून आपोआपच ओबीसीमध्ये जाईल आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे सर्वांना कुणबी एकदा केले की ते ओबीसी होतील असं त्यांना सांगितल्यामुळं कदाचित त्यांनी ते आंदोलन तिथं स्थगित केलं आणि सरकारनं आपल्या मागण्या मान्य केल्या असं त्यांना वाटलं. परंतु ही जरी सरकारची इच्छा असली, सरकारची इच्छाशक्ती असली तरी हे प्रकरण इतकं सोपं नाही. आत्ताच आपण चर्चा केली की हे सगळं हायकोर्टामध्ये चॅलेंज होते, सगळ्या सोयऱ्याला चॅलेंज होते, कुणबी प्रमाणपत्राच्या व्हॅलिडिटीला चॅलेंज होते, हायकोर्टामध्ये मागासवर्गीयाच्या अहवालाला चॅलेंज होते.
बरोबर बरोबर बरोबर.
मग असं जर होत असेल तर सरकार काय करणार न्यायालयाच्या पुढे?
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे उद्या जसं फडणवीस म्हणले की आम्ही तर दिलं होतं पण कोर्टामध्ये टिकलं नाही, मग तशीच गत झाली तर आम्ही तर दिलं होतं, आधी सूचना काढली होती, आम्ही अध्यादेश करणार होतो, पण हायकोर्टात गेलं ते स्थगित झालं, आता निवडणूक आल्या, आचारसंहिता आली. म्हणजे हे जे प्रकरण आहे हे असंच मागे पडेल आणि आपल्या हाती काही फार लागलं नाही आणि लागणार नाही असं मला वाटतं.
सर, एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या आरक्षणाचं नेमकं भवितव्य काय राहील असं भारतीय राज्यघटनेचे अभ्यासक डॉक्टर विठ्ठलराव एरंडे यांना वाटतं, काय सांगाल?
हे पहा, मराठा समाजाला अत्यंत मराठा समाज सामाजिक, शैक्षणिक, आर्थिकदृष्ट्या आता विकलांग झालेला आहे, गरीब झालेला आहे आणि त्याला आरक्षण मिळणं त्या समाजाला ही आता काळाची आणि तातडीची गरज आहे.
हां हां.
जसं गरजवंत मराठाचा लढा आहे त्याला नाव दिलं, हे अगदी खरं आहे. परंतु मराठा किती कोटी आहेत, त्यांनी किती दबाव आणला यापेक्षाही आपण त्याच्या कायदेशीर आणि घटनात्मक बाबीवर सुद्धा तेवढंच समाधान आणि आपल्यासारख्या सगळ्या बुद्धिमंतांनी लक्ष देण्याची गरज आहे की जोपर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून हा कायदा लवकरात लवकर होत नाही, घटना दुरुस्ती होत नाही, तोपर्यंत मराठा आरक्षणाचा मार्ग खऱ्या अर्थानं प्रशस्त होणार नाही असं माझं मत आहे. पुन्हाही काय येरे माझ्या मागल्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, thank you. आपल्याला सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.